पोरी, हॉटेलमध्ये पण भेटणार नाही अशी ओल्या काजूची भाजी. पहिले तो ओल्या काजूमध्ये गरम पाणी टाकायचं, तर काजू अर्धा घंटा भिजत ठेवायचे. मग बघ कसं ओल्या काजूचं मटकन सालटं निघतं. अशाच प्रकारे सर्व ओल्या काजूचे सालटं काढायचे. ओले काजू भेटले पोरी की आणायचे. त्याची भाजी वर्षातून एकदा तरी खायची. हे जोरदार भाजी लागते पोरी. चाल आता ठेव गॅसवर कढई. कढईमध्ये टाका तेल. तेलात टाका ओले काजू आणि जोपर्यंत काजू होत नाही सोनेरी पर्यंत काजू बाहेर काढायचे नाही. सोनेरी करायची, जाळायची नाही. आता त्या सुरेल तेलामध्ये टाका दालचिनी, तेजपत्ता, इलायची, टाका कच्चा कांदा. दोन मोठ्या साईजचे कांदे घेतले होते पोरी आणि ते मिक्सरमध्ये फिरून घेतले. कांदा होऊ द्या सोनेरी, तर टाका टमाट्याची प्युरी. इथे आपण दोन टमाट्याचा वापर केला आहे. आता टाका मीठ. आता टाका काजूची पेस्ट. एक मूठभर काजू घेतले होते पोरी, पण मिक्सरमध्ये फिरवले. ध्यानात घे, हे काजू मिक्सरमध्ये फिरवायचे नाही. त्या वापरामधील काजू मसाल्यामध्ये वापरायचे आहे. काजूचं पाणी मसाल्यामध्ये वतलं. मसाला फिरवायचा आणि झाकण ठेवायचं. मसाला आता कडू द्या गदगद. झाकण काढा, पुन्हा फिरवा. टाका दही. तिला करा मसाल्यामध्ये मिक्स. दही मिक्स झालं की टाका सुके मसाले. त्या मसाल्यामध्ये आपण धनिया पावडर, मिरची पावडर, किचन किंग मसाला, गरम मसाला, हळद एवढे मसाले घेतले आहे. आता हे गरम मसाले पण परता खमंग. ध्यानात घे पोरी, जेवढा मसाला चांगला खमंग परतशील तेवढीच भाजी चांगली चवदार बनेल. आता टाका ओले फ्राय केलेले काजू. नंतर टाका अमूल फ्रेश क्रीम. पोरी, क्रीम भाजीमध्ये टाकल्यानंतर जिची ग्रेव्ही बनते क्रीमी सारखी, अशी ग्रेव्ही लागते खायला भन्नाट. म्हणून पोरी अशीच भाजी बनवायची. घरच्याला करायचं खुश. फक्त ग्रेव्हीमध्ये गरम पाणीच टाकायचं. भाजी थोडी घटवटच असते पोरी. तर करशील डुडू रस्सा. गरम पाणी टाकल्यानंतर पण रस्सा चांगला गदगद कडू द्यायचा. अशा कमेंट होत्या पोरी, एवढं सामान कुठून आणायचं, एवढं सामान वापरलं तर आमचं टकलं पडायचं. अरे पण आपल्याला अशा भाज्या रोज थोडी खायच्या आहे. महिन्यातून एकदा दोनदा अशी भाजी आपण खाऊ शकतो. हॉटेलमधून आणल्यापेक्षा घरी बनवायची अशी भाजी. तर लास्टला पोरी कस्तुरी मेथी टाकायची, कोथिंबीर पण टाकायची. पोरी तू नको लक्ष देऊ. आता ठोक एक लाईक. पोरी सांग बरं, आता ही भाजी तू कशा संग खाशील? नान, बटर रोटी, कच्चा पराठा, जिरा राईस, तंदुरी रोटी, सांग कशा संग खाशील? मला आता झाली हॉटेलपेक्षा पण भारी ओल्या काजूची भाजी. चला बसा, घ्या खाऊन.